नमस्कार. सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस दिल्लीहून सैनिकांना घेऊन डाकोटा विमानं श्रीनगरच्या दिशेनं निघाली. हे माहिती नव्हतं श्रीनगरमध्ये काय स्थिती आहे. मुळामध्ये सत्तावीस तारखेपासून भारतानं या युद्धात जो भाग घेतला तोच एका विषम परिस्थितीमध्ये घेतला. सव्वीस तारखेला संध्याकाळी काश्मीरच्या विलिनीकरणाच्या कागदांवर सह्या झाल्या. सत्तावीसला सकाळी सैनिक श्रीनगरला जायला निघाले. अत्यंत विषम परिस्थितीमध्ये या लढाईला भारतानं भाग घेतला, या लढाईत हात घातला. पहिली गोष्ट ही माहिती नव्हती की श्रीनगरचं शहर, श्रीनगरचा विमानतळ हे भारताच्या हातात आहे का शत्रूच्या हातात गेलं आहे हे माहिती नव्हतं. तिकडची धावपट्टीची स्थिती काय आहे, श्रीनगर जरी शत्रूच्या हातात गेलं नसलं, दुश्मनानं काबीज केलं नसलं तरी देखील धावपट्टी ही विमानं उतरवण्याच्या योग्यतेची आहे की नाही हे माहिती नाही. जर श्रीनगर पाकिस्ताननं काबीज केलं असेल तर सैनिक उतरवायचे कसे, मग पॅराट्रुपिंग करावं लागेल. मग पॅराट्रुपिंग देखील कठीण असतं, हवेतच सैनिकांचे मृत्यू होऊ शकतात खालनं गोळ्या घातल्या तर. अशा विषम परिस्थितीत सुरुवात झाली. सैन्य युद्धाला जात होतं, पण तिकडची जॉग्रफी, भूगोल, प्रदेश, तो सगळा टापू, टोपोग्राफी हे काहीही सैन्याला माहिती नव्हतं. त्या भागाची पाहणी सैन्यातला कोणी अधिकाऱ्यांनी कधीच केली नव्हती, कारण तो भाग काश्मीरचा भाग होता. त्यामुळे भारतीय सैन्यानं त्या भागाची पाहणी करणं, तिकडचा भूगोल माहिती असणं, तिकडचे रस्ते माहिती असणं, तिकडची अंतरं माहिती असणं हे काहीच नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्या युद्धाला ते उतरत होते, ज्या भूभागाविषयी आपल्याला काहीच माहिती नाही असं. पाकिस्तानचं नेमकं सैन्याची संख्या किती आहे हे माहिती नाही. म्हणजे सगळ्याच बाजूनी विपरीत अशी परिस्थिती, अशा विषम परिस्थितीमध्ये ह्या युद्धामध्ये भारतानं भाग घेतला होता. कारण काश्मीराचा भारताचा भाग होता आणि काश्मीर वाचवलं पाहिजे. सकाळी साडेदहाच्या सुमाराला पहिलं विमान हे श्रीनगर विमानतळावर सुखरूपपणे उतरलं. त्याचा संदेश दिल्लीला आल्याबरोबर दिल्लीच्या सैनिकी मुख्यालयामध्ये एक समाधानाचा निश्वास, चला पहिलं काम तरी नीट होत आहे, विमानतळ किंवा श्रीनगर पाकिस्तानच्या हातात गेलेलं नाही आणि त्यामुळे सैनिक आता श्रीनगरला पोचू शकतील हे समाधान होतं. शासनाला देखील हे कळलं, तेव्हा सरकार दरबारी सुद्धा चला पहिलं तर पाऊल नीट पडलेलं आहे.
पण पाकिस्तानचे किती सैनिक आहे माहिती नाही. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसामध्ये फक्त नऊशे एक्केचाळीस सैनिक हे श्रीनगरला पोचू शकले. पाकिस्तानचं सैन्य किती माहिती नाहीत, आमचे फक्त नऊशे एक्केचाळीस. या नऊशे एक्केचाळीस सैनिकांनी मुकाबला करायचा होता. पाकिस्ताननं तीन बाजूनी आक्रमण केलं. त्यांचं मुख्य आक्रमण हे पश्चिमेकडनं होतं. बारामुल्ला, पट्टण असं करत ते श्रीनगरवर चाल करून येत होते. दुसरं आक्रमण हे उत्तरेहून गंदरबलहून येत होतं आणि तिसरं आक्रमण हे श्रीनगरच्या दक्षिणेहून बडगामकडनं येत होतं. म्हणजे तीन बाजूनी श्रीनगरला घेरायचं असं त्यांचं ते रणनीती होती. त्यातलं मुख्य आक्रमण हे पश्चिमेहून बारामुलाहून पट्टणपर्यंत पाकिस्तानी सैन्य आलेलं होतं आणि त्यामुळे <coughs> सगळ्यात पहिली कामगिरी तिथे रोखणं, सैन्याची ती फळी रोखणं हे आवश्यक होतं. आणि म्हणून अठ्ठावीस तारखेलाच लेफ्टनंट कर्नल रणजित राय यांना ही जबाबदारी दिली गेली. त्यांनी पट्टणच्या सैन्याला सामोरं जायचं होतं. त्यांनी आपली तुकडी घेतली आणि पट्टणच्या दिशेने त्यांनी कूच केली. पाकिस्तानी सैन्याच्या जवळ पोचल्या आणि गोळीबार दोन्ही बाजूनी सुरू झाला. आणि या गोळीबारामध्ये पहिल्याच दिवशी लेफ्टनंट कर्नल रणजित राय यांच्या डोक्यामध्ये पाकिस्तानच्या बाजूनी आलेली एक गोळी ही लागली. कर्नल रणजित राय शहीद झाले, हुतात्मा झाले. या युद्धाच्या पहिल्याच दिवशी भारतानं एक सैनिकी अधिकारी गमावला होता. पण युद्ध सुरू राहिलं. त्याची जागा दुसऱ्या ऑफिसरनी घेतली. आणखीन कुमक येईपर्यंत यांना पुढे येऊन द्यायचं नाही. शीख रेजिमेंट होती ती. ही शीख रेजिमेंट त्याचा मुकाबला करत होते. हे सगळं सुरू असताना अंबालाहून टेम्पेस्ट विमानं भारतीय हवाई दलाची यांनी जाऊन भारतीय सैन्याला सहाय्य केलं आणि पाकिस्तानी सैन्यावर त्यांनी बॉम्बचा वर्षाव केला आणि त्यामुळे तिथे पाकिस्तानी सैन्य यांची आगेकूच ही त्यावेळेला रोखली गेली. एकोणतीस तारखेला मग सगळीकडनं विचारणा करण्यात आली, भारतातल्या देशभरातल्या कुठल्या कुठल्या तळावरून किती सैनिक श्रीनगरला पाठवले जाऊ शकतात याची. या तीन दिवसामध्ये जवळजवळ दोन लाख किलो इतकी रसद ही श्रीनगरमध्ये उतरवली गेली.
कारण लक्षात आलं तर ही लढाई ही लांब चालणारी लढाई हे आहे, थोडक्यात आटपणारं प्रकरण नाही आहे. पहिल्याच दिवशी कर्नल रणजित सिंग जेव्हा हुतात्मा झाले तेव्हा एकूण गांभीर्य काय आहे हे दिल्लीच्या सैनिकी मुख्यालयाला लक्षात आलं आणि त्यांनी त्याप्रमाणे सगळी तयारी सुरू केली. अशा प्रकारे हे सगळं सुरू होतं. श्रीनगरचा सगळा मोर्चा ब्रिगेडियर कटोच यांनी सांभाळला होता. श्रीनगरमध्ये जी जी कामं करायची होती ते ब्रिगेडियर कटोच यांनी सांभाळलं. दक्षिणेकडचा कॉलम हा पुढे पुढे येत होता, त्यामुळे त्यांना पुढे येण्यापासून रोखणं आवश्यक होतं आणि त्यामुळे मेजर सोमदत्त शर्मा यांना ती जबाबदारी दिली गेली. ते त्यांची तुकडी घेऊन दक्षिणेला बडगामच्या दिशेने निघाले. बडगामजवळ येता येता भारतीय सैन्य पाकिस्तानी सैन्य पुन्हा समोरासमोर आले, पण पाकिस्तानी सैन्य आधीच वरचढ असल्यामुळे तुफान गोळीबार करत ते पुढे येत होते. ह्या गोळीबारापासून स्वतःचा बचाव करणं हे मेजर सोमनाथ शर्मांच्या सोमदत्त शर्मांच्या तुकडीला कठीण जात होतं. त्यांनी खूप घाईनी बंकर्स केले, त्या बंकर्सवर पत्रे टाकले आणि तिकडनं येणारे गोळ्यांपासून संरक्षण मिळावं म्हणून त्या पत्र्यांवरती माती टाकली आणि संरक्षक व्यवस्था केली. असं असताना देखील पाकिस्तानी सैन्य पुढे येत होतं. भारतीय सैन्य देखील सोमदत्त शर्मांच्या नेतृत्वाखाली प्रतिकार करत होतं. सोमदत्त शर्मांना इकडनं सिग्नल मिळत होते, तुम्ही मागे या. पाकिस्तानी सैन्य पन्नास मीटरवर आलं होतं. भारतीय सैन्याची तुकडी पाकिस्तानी सैन्याची तुकडी फक्त पन्नास मीटर म्हणजे दीडशे फूट एवढे समोरासमोर आले. पण सोमदत्त शर्मांनी सांगितलं, पाकिस्तानी सैन्य पन्नास मीटरवर आलेलं आहे, पण मी माघार घेणार नाही. कारण त्यांना माहिती होतं माघार घेतलं की हे अजून पुढे येतील, यांना इथेच थोपवलं पाहिजे. आणि मग पन्नास मीटर आलेल्या पाकिस्तानी सैन्याच्या हातून मेजर सोमदत्त शर्मा यांना हौतात्म्य पत्करावं लागलं, हौतात्म्य आलं. हे दुसरे मोठे हुतात्मे जे अठ्ठावीस एकोणतीसलाच हुतात्मे झाले. युद्धाच्या नंतर त्यांना मरणोपरांत परमवीर चक्र देण्यात आलेलं आहे. हे भारताचे परमवीर चक्राचे पहिले मानकरी होते मेजर सोमदत्त शर्मा.
पण हळूहळू स्थिती अशी झाली की आता पहिलं श्रीनगर वाचवलं पाहिजे, कारण उत्तरेहून गंदरबलहून पण सेना सैन्य येणार होतं, <coughs> पट्टणहून देखील हळूहळू सैन्य पुढे सरकत होतं. त्यामुळे आता पहिलं श्रीनगर वाचवणं हे महत्त्वाचं होतं. आणि त्यावेळेला ब्रिगेडियर सेन यांनी श्रीनगर वाचवण्याची सगळी कारवाई ही त्यांच्या हातामध्ये होती. ब्रिगेडियर शर्मानी शीख रेजिमेंटला मागे बोलावलं. पाकिस्तानी सैन्याला वाटलं ह्यांनी हार मानली, हे मागे सरकले, हटले मागे, असे ते उत्साहामध्ये होते. पण त्यांना हे माहिती नव्हतं की ही सगळी सैन्य हे श्रीनगरला संरक्षणात्मक फळी उभी करून तिथे राहणार आहेत. त्याच भागामध्ये ह्या सगळ्या जे सैनिक गेले होते त्याच्यामध्ये कुमाऊँ रेजिमेंटचे सैनिक होते. त्या कुमाऊँ रेजिमेंटला सांगितलं गेलं की तुम्ही विमानतळाची सुरक्षा पहा. शीख रेजिमेंटला सांगितलं गेलं तुम्ही श्रीनगर शहराची सुरक्षा पहा. असं शीख रेजिमेंट आणि कुमाऊँ रेजिमेंट ह्या दोन रेजिमेंटनी मिळून श्रीनगर आणि श्रीनगरचं विमानतळ याचं संरक्षण केलं. तुफान गोळीबार झाला. हे सगळं सुरू असताना श्रीनगरमधून स्पिटफायर विमानं ही देखील कार्यरत झाली. स्पिटफायर विमानं ही श्रीनगरच्या विमानतळावर उतरण्यासारखी श्रीनगरच्या विमानतळाची धावपट्टीची स्थिती नव्हती. स्पिटफायर विमानं तिथे उतरवणं हे धोकादायक होतं. पण भारतीय वायुदलाच्या वैमानिकांनी धाडस करून आपलं कौशल्य पणाला लावून हे स्पिटफायर विमानं श्रीनगरच्या विमानतळावर उतरवून दाखवली. आणि मग त्यांनी तिकडनं पुन्हा उड्डाण करून पाकिस्तानी सैन्यावर बॉम्ब वर्षाव करायला सुरुवात केली. हे लक्षात आल्यानंतर आणखीन स्पिटफायर विमानं मागवली गेली. आता इथे दुसरी समस्या उभी राहिली. श्रीनगर विमानतळावर इंधन भरण्याची व्यवस्था नव्हती, त्यामुळे बालद्यांमधनं इंधन भरलं गेलं. अशा पद्धतीनं स्पिटफायर विमानांनी आपली कामगिरी केली. त्यांनी देखील वरनं बॉम्ब टाकले, खालनं सैन्य काम करत होतं, त्या सैन्याला कव्हर फायर वरनं दिली. अशा पद्धतीने ते युद्ध झालं. आणि मग ह्या सगळ्या युद्धासमोर पाकिस्तानच्या सैन्याचा टिकाव लागेना आणि म्हणून ते मागे हटायला लागले.
अशा वेळेला ब्रिगेडियर सेन यांनी आणखीन एक सैनिकी चाल खेळले. त्यांनी गंदरबलच्या दिशेने चिलखती गाड्या पाठवल्या, आर्मर्ड व्हेकल्स, आणि चिलखती गाड्या अशा पद्धतीने पाठवल्या की पाकिस्तानचं बारामुला आणि ज्या दिशेने पट्टणच्या दिशेने येणाऱ्या जी सैन्याची तुकडी होती त्या सैन्याच्या तुकडीच्या मागच्या बाजूला या चिलखती गाड्या गेल्या, उत्तरेकडनं पश्चिमेला. जे आणि हे मात्र मागे हटत होते, भारतीय सैन्याचा मारा यांना सहन होईना म्हणून मागे हटायला लागले. म्हणजे तीन दिवसात परिस्थिती पलटवली. ह्या चिलखती गाड्या मागच्या बाजूने येताना दिसता दिसून पट्टणमध्ये असलेल्या भारतीय सैनिकांचा असा काय पाकिस्तानी सैनिकांचा असा समज झाला की पाकिस्तानमधनं आपल्याला सपोर्ट करण्यासाठी या चिलखती गाड्या येत आहेत, आणि म्हणून त्यांनी आपल्याच चिलखती गाड्या आहेत असा समज करून घेतला आणि त्या चिलखती गाड्यांचं स्वागत केलं. त्यांना हे माहिती नव्हतं हे चिलखती गाड्या हेच आपला मृत्यू बनून आलेले आहेत. आणि मग त्या चिलखती गाड्यांवरनं जोरदार गोळीबार हे मागे हटणाऱ्या पाकिस्तानी सैन्यावर सुरू झाला आणि एका दिवसामध्ये पाकिस्तानला आपले तीनशे सैनिक त्या हल्ल्यामध्ये गमवावे लागलेले आहेत. असं करत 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 मग मात्र भारतीय सैन्याने पट्टण, बारामुला ह्या सगळ्या भागातून पाकिस्तानी सैन्याला मागे हटवत हटवत पाकिस्तानच्या सीमेजवळ असलेल्या पूंछपर्यंत मागे ढकलत नेलं. अशा पद्धतीने हे पहिल्या तीन चार दिवसातच ही श्रीनगरची लढाई जी अत्यंत विषम अवस्थेत सुरू झाली. समोर काय आपण ज्या रणभूमीत चाललेलो आहोत तिकडची परिस्थिती काय, तिकडचा भूगोल काय, तिकडचे रस्ते कुठून कुठे जातात, नकाशा माहिती नाही. अशा स्थितीमध्ये जे युद्ध सुरू झालं त्याच्यामध्ये दोन अधिकारी हे हुतात्मे झाले. पण त्याही परिस्थितीमध्ये भारतीय सैन्याने विमानं श्रीनगरला उतरवता येतील की नाही, स्पीटफायर उतरवता येतील की नाही माहिती नाही, हवाई दलाने देखील आपलं कर्तृत्व दाखवून दिलं आणि शेवटी पाकिस्तानी सैन्याला ढकलत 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 पूंछपर्यंत नेलं, तिथपर्यंत त्यांचा पाठलाग केला. अशी ही सुरुवातीची विजयी लढाई ही पहिल्या चार दिवसातच झालेली आहे. आणखीन देखील अशा प्रकारच्या लढाया आणि कर्तृत्वाच्या काही कहाण्या आपण पुढल्या तीन चार दिवसामध्ये ऐकणार आहोत. तोपर्यंत ही मालिका ही लोकांना पाहायला मिळावी म्हणून शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.